नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आमचा सण पोंगल कसा करतो आपण आणि कोणकोणत्या भाज्यांना मान असतो ते आज बघूया. हे बघा, आज आमचं म्हणजे सुरुवात अशी करतो की सकाळी पहाटे उठून सूर्यनारायणाची पूजा करायची असते. आमच्याकडे लाल तांदूळ आता जास्त येतात, त्या लाल तांदूळापासून आम्ही गोड खीर बनवतो, गूळ वगैरे टाकून अशा ह्या भांड्यामध्येच बनवतो, कारण हेच भांडं आम्हाला बाहेर चुलीवरती ठेवून आम्ही बनवत असतो. पण आता इथे मुंबईमध्ये तसं करता येत नाही, म्हणून गॅसवरती करतो. तर ह्याच्यामध्ये पुरुष काय करतात, पूजा करून घेतात, जसं ह्या भांड्यांची नारळ वगैरे फोडून देवपूजा वगैरे सगळं करतात. आणि आपल्याला असं ते तांदूळ धुवून ते तांदळाचं पाणीमध्येच त्याच्यातच ते गूळ गूळ टाकून आपल्याला गोड भात बनवावा लागतो. हे सूर्यनारायणाला अर्पण करतात. आमचा हा पोंगल म्हणजे आजचा सण जो आहे तो आमचा पोळ्यासारखा असतो. बैलांची पूजा होते, परत देवपूजा होते, परत भाज्यांची पूजा होते. आता हे जे कंद दाखवलं आहे याला आमच्या गावी खूप मान असतो. हे याला म्हणजे एवढं मान असतो ह्याला इकडे महाराष्ट्रामध्ये चायनीज पोटॅटो असं बोलतात. तर इथे म्हणजे एवढे लोकांना माहीत नाही काय आहे. याची बघा, हे साफ करायची पद्धतच कशी आहे, याला एका कपड्यामध्ये टाकून याला असं आपटून त्याच्यावरची ग माती काढावं लागते, कारण ह्याच्यावर ह्या कंदावर माती भरपूर असते, ही माती स्वच्छ अशी होत नाही. तर आपल्याला असं एका कपड्यामध्ये टाकून त्याला आपटून ते माती काढून नंतर साफ करावं लागतं. हे खूप म्हणजे काम असतं ह्याच्यामध्ये, पण एवढी टेस्ट चांगली असते. याच्यामध्ये पोषण तत्व भरपूर असतं, आयरन, कॅल्शियम, अजून फायबर हे भरपूर असतं आणि हिम हिमोग्लोबिन लेवलसुद्धा यांनी आपल्याला सुधारतात. अजून डायबिटीसवाल्यांना खूप चांगली आहे ही भाजी. पण ही भाजी कशी बनवायची ती पद्धत बघाल ना तर खूप छान आहे. हे टेस्ट एवढी छान असते ना की तुम्हाला खूप आवडतं, आवडेल ही. आणि हे प ॲसिडिटी आणि पोटासाठी पण खूप चांगले आहे आणि हे आपल्याला कॅल्शियम भरपूर देतं, आयरन भरपूर देतं. तर ह्या सगळे जे भाज्या आहेत हे फक्त आम्ही पोंगलला खातो, बाकी वर्षभर असं कोणी कोणी खातात, कोणी कोणी नाही खात. हे अशा पद्धतीने बघा, त्याला शिजवून त्याला बारीक कट करून त्याच्यात खोबरं मिक्स करून असं ते बनवावं लागतं. तर खूप टेस्टी होतं. याच्या रेसिपीज मी पुढे नक्की टाकणार आहे. आणि आम्ही असं खोबरं आम्ही असं हे करतो, त्याला असं छान असं फूल वगैरे त्याचं खोबऱ्याचं फूल काढून आम्ही असं बनवतो. आणि आता हे सांबार रेडी आहे बघा. पोंगलच्या दिवशी आम्ही काय काय बनवतो ते आज तुम्हाला दाखवणार आहे. हे आम्ही आज सांबार रेडी कर सांबार बनवत आहे. आज भरपूर भाज्या बनवतो आम्ही असं, जसं सांबार आहे, चार पाच भाज्या आहेत. हे आता जे क हे कोरियन आपलं जे चायनीज पोटॅटो बोलतात त्याला, पण तसं इकडच्या भाषेमध्ये मराठीमध्ये काय बोलतात ते मला माहीत नाही आहे. तर अशा आमच्या खूप भाज्या बनवतो. तर आज पूर्ण भाजींचा मान असतो. ही वांग्याची भाजी आम्ही सुकी भाजी अशी बनवतो खोबरं टाकून. जे आपण किसलेलं खोबरं आहे ना ते आपण असं टाकायचं, टाकून भाजी एवढी टेस्टी लागते. ही सांबारसोबत ही सुकी भाजी खातात, खूप टेस्टी लागते. अशा प्रकारे आमच्या पोंगलच्या दिवशी पूर्ण केळीच्या पानावर चार पाच भाज्या असतात, पापड, सांबार, रसम आणि खीर, असं अशा पद्धतीने आम्ही बनवतो. याच्या एक एक रेसिपीज तुम्हाला हव्या असेल तर कमेंट करा, नक्की आम्ही तुम्हाला दाखवणार. हे आहे आमचं पोंगलचं पूर्ण जेवण. धन्यवाद.